नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरला आल्यानंतर कुणी कुठं राहावं हा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु स्वामी समर्थ भवनात का राहावं हे मात्र मी सांगू शकतो. अनेक यात्रा कंपन्या स्वामी समर्थ भवनात अगोदरच 2 महिने 4 महिने रेल्वेच्या तिकिटाची अडचण असल्यामुळे बुक करून ठेवतात. आल्यानंतर त्यांच्या परीने ते काही विधी करतात. त्यातल्या त्यात पुण्याचे आमचे गुरुवर्य आदरणीय गुमास्ते गुरुजी सर प्रत्येक वेळी पिठापूरला आल्यानंतर स्वामी समर्थ भवनात दत्तयाग करतात. त्यांची ती मांडणी, त्यांची शिस्त, कमी खर्चामध्ये भक्तांना आणणं, त्याचबरोबर जो जे दत्तयाग करण्यापूर्वी जी माहिती सांगतात ती खरंच श्रवणीय असते. त्यांनीसुद्धा बरेच दत्तयाग केलेले आहेत आणि तिथं त्यांना राहण्याचा आनंद ते आणि त्यांच्याबरोबर आलेले भाविक घेतात. स्वामी दर्शनतर्फे आत्तापर्यंत 52 दत्तयाग झाले. अनेकांनी जे केले ते परत वेगळेच आहेत. आणि आता 53 54 प्रमाणे 108पर्यंत माझा दत्तयाग करण्याचा संकल्प आहे, महाराज करून घेतील. परंतु स्वामी समर्थ भवन ही जागा एवढी पवित्र आहे, तिथं राहिल्यानंतरच ते भाविकांना अनुभवास येईल. 1-2 रात्र राहणं काही अवघड नाही आणि अनुभव घेतल्यानंतरच तुम्हाला आणि वाटेल की आपण इथं अजून जास्त दिवस राहायला पाहिजे. एक दत्तयाग होणं अवघड, 52 दत्तयाग झालेल्या जागेत आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या पवित्र भूमीत त्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले जागा म्हणजे स्वामी समर्थ भवन. अशा जागेत जर आपण नामस्मरण केलं, सहवास केला, श्रीपाद वल्लभांची पूजा अर्चा ध्यान केलं तर तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. का राहत नाहीत लोक हा ज्याचा त्याचा प्रश्न. जे राहतात ते भाग्यवान, परंतु आता अलीकडं लोकांना चांगल्या ठिकाणी राहावं असं वाटतं. तो स्वतंत्र व्हिडिओ मी नंतर करणारच आहे, तो सुद्धा फार ऐकण्यासारखा होईल. कारण पुराव्यानिशी मी सांगतो की लोकं हल्ली पिठापूरला चंगळ मंगळ वगैरेसाठीच येतात, परंतु जे अनेक वर्षापासून येतात, जे ट्रॅव्हल चालक येतात, त्यापैकी गुमास्ते गुरुजी मात्र दत्तयाग करतात. त्यांना जो आनंद होतो आणि त्या आनंदात ते इतरांना सहभागी करून घेतात. त्यांचे 2-3 दत्तयाग मी पाहिले तेव्हा खूप बरं वाटलं की श्रीपाद श्री स्वामीच त्यांच्याकडून हे चांगलं कार्य करून घेत असतील. आपण या पवित्र जागेत राहा न राहा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु निदान त्या जागेला भेट तरी द्या. तिथं श्रीपादांची मूर्ती, फोटो काढता येतील, नामस्मरण करता येईल. पण बाकीचे लोक माहीत असूनसुद्धा त्यांच्या मनात काय विकल्प असतील किंवा त्यांना फिरायचं असेल, त्यांना वेळ उपलब्ध नसेल तर येत नाहीत. पिठापूरसारख्या पवित्र भूमीत आल्यानंतर जी पवित्र जागा तिथंसुद्धा लोकं जात नाहीत. थोडा खेद होतो. जावं न जावं, यावं न यावं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु चांगलं सांगणं आणि लोकांना जागरूक करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी कुंड आहे. बरं, दत्तयाग जर प्रत्येकाला जमत नसेल तर हवनही करू शकतात. हवन करायला काही जास्त खर्च येत नाही, जास्त वेळ लागत नाही. परंतु लोकांच्या मनात ही आवडच नाही आणि ह्यांना सांगणारं कोण नाही आणि ह्यांचा जो कॅप्टन असतो मुख्य, तो या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष देतो. कोण काय ट्रॅव्हलवाले कसं वागतात वगैरे हा टीका करायचा भाग नाही आहे. ज्याचं नशीब ज्याचं कर्म त्याच्याबरोबर. परंतु जे नवीन येणार आहेत त्यांना हा व्हिडिओ कळावा, या माध्यमातून त्यांना ज्ञानप्राप्ती व्हावी आणि या माध्यमातून त्यांची यात्रा पिठापूरची सफल व्हावी आणि त्यांना लवकरात लवकर आनंद प्राप्त व्हावा, त्यांच्यावर श्रीपाद वल्लभांची कृपा प्राप्त व्हावी, कृपा आशीर्वाद मिळावा म्हणून हे तळमळीने मी सांगत असतो. शेवटी मी म्हटलं की नशिबात आहे त्याप्रमाणे घडणारच आहे, परंतु आपण एवढ्या पवित्र जागेत जात आहोत पिठापूर सगळ्या ठिकाणी, तर योग्य ठिकाणी जाणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं. तुम्ही स्वामी समर्थ भवनात जागा बुक केली मिळेल, लाखो रुपये खर्च नाही. सर्व भारतामध्ये स्वस्त असलेलं जागा म्हणजे स्वामी समर्थ भवन. पिठापूरमध्ये सुद्धा सर्वात स्वस्त, छान, सर्व सोयी वगैरे जी जागा आहे, तुम्ही या, भेट द्या आणि तिथं काही वेळ बसून उपासना करा. दुपारच्या वेळेस दुपारी 1 ते 5 वाजेपर्यंत स्वामी समर्थ भवनात शुकशुकाट असतो, कारण बरेच लोक फिरायला गेलेले असतात, बरेच लोक झोपलेले असतात. तुम्ही श्रीपाद वल्लभांच्या सहवासात राहा, या पवित्र जागेला भेट द्या. तिथं कुंड आहे, त्या कुंडामध्ये जर काही विभूती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. नामस्मरण करा, एकाग्र व्हा. स्वामी समर्थ भवनात 52 दत्तयाग झालेत. हळूहळू हे याग वाढतच जाणार आहेत, त्यामुळे या जागेचं महत्त्वसुद्धा वाढत जाणार आहे. तुम्ही अशा जागेला भेट देऊन श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्यावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.